मा जिजाऊ यांच्या चरणावर नतमस्तक होते. स्वराज ही स्त्रीची इच्छा, स्वराज्य व्हावं ही स्त्रीची इच्छा, पण मी ताकते दादा हे म्हणते की स्वराज्य व्हावं ही माझ्या मा जिजाऊंची इच्छा. आज अखिल भारतीय मराठा सेवा संघाच्या निमित्ताने त्यांच्याकडून अण्णासाहेबांची जयंती आज साजरी होते. त्या निमित्ताने जगनदादा ताकटेंनी जो दादासाहेबांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, मी तर हे म्हणेल की म्हणजे जे रवीला दिसलं नाही ते कवींना दिसतं. असं कवी संमेलन मला तर वाटतंय महाराष्ट्राचं कवी संमेलन इथेच भरलेलं आहे की काय जगनदादा, असं मला इथे तुम्ही भासवत आहात. आणि त्याचबरोबर दिवाळीचा सण आलेला आहे. माझ्या मताने बा-, बाकीच्या भावांना राग नको यायला पाहिजे की बहीण उनी की आमण्या वहिन्या तोंड कान तिरप करतीस, पण आत्याच्या वहिन्या चांगल्या शितीस. पण जगनदादांनी त्या महिलांना म्हणजे बहिणींना साड्या देऊन जो आनंद आज घेतलेला आहे ना, तो आनंद लाखो रुपये देऊन सुद्धा मिळणार नाही, असा आनंद आज घेतलेला आहे. असं साडी वाटप पण. आणि दुसरं की अनेक क्रीडा क्षेत्रातले कार्यक्रम असतील, आपलं रक्तदान शिबिर असतील, असे अनेक कार्यक्रम दादांनी घेऊन आज ही जयंती खऱ्या अर्थाने अण्णासाहेबांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आपण अनेक कार्यक्रम बघतो की फक्त जयंती साजरी करायची, ढोल ताशे लावायचे आणि मात्र दुसऱ्या दिवशी तो भगवा खाली लोथळत असेल तरी चालेल, पण ते न करता मी माझ्या समाजाच्या हिताने जे समाजहिताचे कार्यक्रम आहेत ते केले पाहिजेत. हे फक्त एकटे जगनदादांनाच नेहमी मला माझ्या मताने जाणवत असतं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज व्यासपीठावर आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ नानांनी नानासाहेबांनी पक्ष सोडून नेहमी सगळ्यांच्या मदतीला धावून येतात असे प्रदीप नाना करपे, अं, भाभी, आम्ही तुम्हाला आत्ताच मी वहिनींना काहीतरी बोलली, तुम्ही असं म्हणू नका आमच्या महादेव भाऊंना की वहिनीचं ताई काहीतरी बोलत होत्या, अशा आमच्या मायाताई परदेशी, अं, महादेव भैया, आमच्या वंदनाताई, तसंच विवेक सूर्यवंशी सर, बाविस्कर सर, वैभव दादा, सर्वच जण व्यासपीठावर, इंगळे दादा असतील, मगर दादा असतील, बरेच जण, बाकीचे सगळेच जण व्यासपीठावर विराजमान. आणि आमच्या उर्मिलाताई तर नेहमी धडपडतच असतात. दादांनी, ताकते दादांनी योग्य व्यक्तीला शोधून महिला आघाडीचं पद दिलेलं आहे. अशा आमच्या उर्मिलाताई असतील, काळे दादा असतील, वैभव दादा असतील, मराठे दादा असतील, सर्वच सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्यासमोर बसलेल्या माझ्या सर्व ताई आणि दादासाहेब, तुम्हाला सर्वांना जय महाराष्ट्र मानाचा मुजरा करते.
मराठा समाजाने नेहमी मोठ्या भावाची भूमिका बजावलेली आहे. जरी मी मी कुठे जातीवाती बोलत नाही, पण मराठा समाजाने नेहमीच मोठा भाऊ म्हणून लहान भाऊ काहीही करत असला तरी मला त्याला सांभाळून घ्यायचं आहे, ही भूमिका नानासाहेब प्रत्येक वेळेला मराठा समाजाची असलेली आहे आणि ती भूमिका घेतलीच पाहिजे, कारण की मराठा समाज हा खूप मोठा आणि त्याने जर लहान भावांना सांभाळून घेतलं तर त्यात वावगं असं काही नाही आणि मराठा समाजाची ती भूमिका असलेलीच आहे. पण मी एकच मराठा समाजाला या निमित्ताने सांगू इच्छिते की आपण जयंत्या पुण्यतिथ्या अनेक साजऱ्या करतो, पण आपल्या राजेंनी, आपल्या शिवबांनी आपल्याला जे सांगितलेलं आहे की मी परस्त्रीला सुद्धा माझी आई बहीणच मानेल, ती भूमिका आपण नेहमी सांभाळलेली आहे, तीच भूमिका आपल्याकडून नेहमी सांभाळली जायला पाहिजे. दुसऱ्याचा एखादी व्यक्ती कितीही त्रास देत असेल पण ती भूमिका नेहमी मराठा समाजाने सांगितलेली आहे की परस्त्री ही माझी माता आहे, ती कितीही समोरच्या राजाची किंवा कितीही पराजय झाला तरी ती आली तरी तिला साळी चोळीचा आहेर करून मी तिला परस्त्रीला सांभाळून घेईन. हे जगनदादांनी आज साळी चोळीचा आहेर करून दादा आज तुम्ही दाखवून दिलेला आहे. मी काहीतरी मोठं तुम्हाला भाषण करायला आलेली नाही, पण एक बहीण या नात्याने सांगते मोठ्या भावांच्या की हे काम नेहमी मराठा समाजाने केलेलं आहे. आणि आज आपण शिक्षणाच्या प्रवाहात मोठ्या स्थानी जरी जात असलो तरी शिक्षण हे महत्वाचा घटक आहे. आत्ताच माझ्या मामांनी, मी सारव्याची मुलगी आहे, मी भाग्यवान समजते, जिजाऊंची, सावित्रींची, अहिल्या मातेची, रमाईची, मी यांची लेक म्हणून भाग्यवान समजते की मी खानदेशात जन्म घेतलेला आहे. जरी मी खानदेशात जन्म घेतलेला असला तरी मराठा समाजाची असेल किंवा कोणत्याही समाजाची असेल ती माझी बहीण आहे, तो माझा भाऊ आहे, म्हणून आपण एकमेकाला हात देऊन पुढे घेऊन जाण्याचं काम खानदेशाने नेहमी केलं पाहिजे आणि ते करत आलेलो आहोत. दादांनी बोलण्यासारखं भरपूर आहे. कांतीलाल दादा प्राध्यापकाच्या हाती माईक आला तर तो काही सुटत नाही, शिक्षकाच्या हाती, बरोबर आहे ना बापूसाहेब, तो सुटतच नाही. असा माईक जर हातात दिला तर तो सुटत नाही. पण कधी वेळेचं पण बंधन पाळलं गेलं पाहिजे. वेळ फार झालेला आहे. माझ्या माता भगिनींना कवी अजून कविता सादर करायच्या आहेत. दोनच कविता ऐकल्या पण खूप सुंदर अशा कविता होत्या. तुम्ही माझे हावभाव बघत असतील, म्हणजे निसर्गाच्या विषयी आणि कन्या आपली भ्रूण हत्येविषयी ज्या कविता होत्या जगन्नाथ ताकटे दादा, खरंच त्या कवितांनी पुन्हा एकदा भ्रूण हत्या रोखण्यासाठी ते काम करतील आणि निसर्गाची हानी कमी होण्यासाठी या कविता काम करतील. तुम्ही असं निसर्गासाठी आणि कवी संमेलन जे भरून आणलं त्याबद्दल मी धुळे जिल्ह्याच्या वतीने मला हे वाटतं तुम्हाला जिल्हा अध्यक्षाऐवजी राज्याचं पद दिलं तर नक्कीच राज्यात ते काम तुम्ही करणार असं मला वाटतं. मला बोलावलं, आम्हाला यथोचित असा सत्कार केला त्याबद्दल मी तुमचे आभार न मानता ऋणात राहू इच्छिते. आई भगवतीला एकच म्हणते ज्या ज्या वेळेला जन्म देशील त्या त्या वेळेला जिजाऊ, अहिल्या माता, सावित्री माता, रमाई आणि यांच्या पोटी जन्माला घाल आणि खानदेशाची लेक म्हणून जन्माला येऊ दे, एवढंच म्हणते. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय सावित्रीमाई.